मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज सकाळीच साफसफाईला सुरुवात केलेली आहे. तर होळीची साफसफाई करायची आहे. तर येथे मी सर्व काही झटकून घेत आहे. तर जास्त काही डीप क्लिनिंग नाही करायची, तर फक्त वरचेवर जाळं वगैरे सर्व काही काढून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ मी काल शूट केलेला होता, तर हा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. तर सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. सण म्हटला का थोडं फार का होईना घरातलं आवरावंच लागत असतं. घरातली थोडी साफसफाई वगैरे करावंच लागत असते. त्यामुळे येथे मी थोडी साफसफाई करत आहे घरामधले. येथे शंभू झोपलेला होता. त्यानंतर मग मी साफसफाईला सुरुवात केलेली होती. तर सकाळचे कामं सर्व काही झालेले होते. मिस्टर पण स्कूलला गेलेले होते आणि स्वरा पण स्कूलला गेलेली होती. तर तिची पण एक्झाम स्टार्ट होणार आहे आता. स्वराची पण एक्झाम स्टार्ट होणार आहे. तर तिचं पण फायनल एक्झाम आहे. तर तिचं पण मला थोडाफार अभ्यास घ्यावाच लागत असतो. तर मग त्यामुळे मग म्हटलं आता आत्ताच थोडी साफसफाई करून घ्यावा, मग त्यानंतर तिचा अभ्यास घ्यायचा होता मला. तर येथे मी सर्व काही आवरून घेत होते. तर तिचे पण C B S E pattern असल्यामुळे तिचं एक्झाम लवकरच स्टार्ट होणार आहे. ती ज्युनियरला का होईना असल्यामुळे, ती C B S E pattern असल्यामुळे थोडासा का होईना थोडा फार हार्ड असतो. त्यामुळे मग तिचा घरी स्टडी थोडाफार घ्यायला लागत असतो. येथे मी सोफा झटकून घेत आहे. तर सकाळीच आवरलेला असतो, पण मग मुलं सर्व काही अस्ताव्यस्त करून ठेवत असतात. तर त्यावर का जेवण वगैरे शंभू काही पण त्यावरती जाऊन खात असतो. मग त्यामुळे तिथे सर्व काही सांडवून देत असतो. मग मला ते सर्व काही त्यानंतर मग तो झोपल्यानंतर सर्व आवरून घ्यावं लागत असतं. झोप शंभू झोपल्यानंतरच मला काही सर्व काही कामे आवरता येतात, नाही तर तो मध्ये मध्ये सर्व काही मध्ये मध्येच करत असतो. त्यामुळे मग त्या झो तो झोपल्यानंतरच मग मी आवरत असते. मी आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून असं जाळं वगैरे काढत असते. तर आता सणाच्या निमित्तानं का होईना काढावं लागत आहे. त्यामुळे मग सर्व काही थोडी साफसफाई पण चाललेली आहे. तर येथे स्वराला पण बुक सेट दिलेला आहे घरी स्टडी करण्यासाठी. आता एक्झाम चालू आहे ना, त्यामुळे मग घरी स्टडी करण्यासाठी बुक सेट दिलेला आहे. नाही तर इतर वेळेस त्यांचा बुक सेट हा कलेक्ट केलेला असतो. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे धूळ खूप येत असते. तर खिडक्यामधून किंवा दरवाजा जरी उघडा असला ना तरी घरामध्ये धूळ खूप येत असते. तर वरचीवर असं नेहमी पुसावं लागत असतं.
आणि असं म्हटलं पण जातं, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर आपण जेवढं साफसफाई केली तेवढी आपल्याला पण लक्ष्मी प्राप्त होत असते. त्यामुळे मग प्रत्येक ठिकाणी आपल्याला साफसफाई ही केलीच पाहिजेत असं आहे. फ्लॉवर पॉट ठेवलेले होते तेवढे मी स सर्व काही ओल्या कपड्याने सर्व पुसून घेतलेले होते. तर त्यावरती पण धूळ जमा झालेली होती, त्यामुळे मग मी सर्व काही ते पुसून घेतले. मग त्यानंतर सर्व साफसफाई झाली. तर येथे सर्व कपडे पडलेले होते बकेटमध्ये, सर्व काही पाळण्यामध्ये सर्व काही कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते. तर त्यानंतर मग मी ते ते पण आवर आवरण्यासाठी घेतलेले होतं. तर हा पाळणा स्वराच्या जन्माचा पाळणा आहे. तर मग त्यानंतर मी ठेवून दिलेला होता. तर मग शंभूसाठी पण मग हा पाळणा वापरला होता. तर मग पाळण्यामध्ये पण काही कपडे पडलेले होते, तर सर्व काही आवरून घ्यायचे होते. आणि शंभूला आणि स्वराला एक छोटंसं कपाट घेतलेलं आहे कापडी. तर त्यामध्ये दोघांचे पण कपड्यांच्या घड्या घालून मी सर्व काही व्यवस्थित ठेवत असते. तर कपाट ठेवण्यासाठी जागा दुसरीकडे नाही आहे, त्यामुळे मग येथे जिन्याखालीच कपाट ठेवलेलं असतं. कपाट खूप छान आहे, पाच कप्प्याचं कपाट आहे. तर वरचा सर्वात वरचा कप्पा आहे, पण मग तेथे ते रॉड टाकण्यासाठी उभं करण्यासाठी ते जिन्याखाली जात नाही, त्यामुळे ते रॉड पण काढून घेतलेले आहे. तर कपडे बघा सर्व काही अस्ताव्यस्त पडलेले आहे. तर मग पाच कप्पे आहे, तर एक कप्पा शंभूला, एक कप्पा स्वराला, असं सर्व काही त्यामध्ये त्यांचे कपडे व्यवस्थित ठेवत असते. आता त्यातले सर्व काही कपडे काढून घेतले मी. मग आता सर्व काही घड्या घालून आणि मग ते व्यवस्थित आता त्यावर मध्ये मांडून ठेवायचे. घरातलं जेवढं आवरावं तेवढं सारं काही कमीच पडत असतं. जेव जिथे जा तिथे सर्व काही असं आवरण्यासारखं वाटलं का ते पटकन आवरावंच लागत असतं. तर हे बघा, इथे ह्या कप्प्यासाठी रॉड होता, तर मग असं उभा केला तर तो असा उभा राहतो, पण मग ते कपाट जिन्याखाली आ जात नाही, त्यामुळे मग तो रॉड काढून घेतला आणि तेथे मग टोप्या भरून ठेवल्या होत्या. कपाटाला हे असे पाच कप्पे आहेत, तर कपाट खूप छान आहे. तर त्याचे कपडे ठेवल्यानंतर सर्व काय असं चेन वगैरे लावून पॅक केलं जातं. तर कपाटाचं असं कपडे ठेवण्यासाठी खूप छान आहे हे. तर तर मग त्यानंतर मी सर्व काही कपड्यांच्या घड्या पटपट घालून त्यामध्ये आणून ठेवत होते. तर मग शंभू पण उठलेला होता, त्यामुळे तो तो पण मध्ये मध्ये सारखा चाललं होतं त्याचं करण्याचं काम. त्यामुळे मग.
आवरा आवरण्यासाठी घेतला होता मी. तर पाळण्यामध्ये पण भरपूर कपडे पडलेले होते, तर त्या पाळण्यामधले पण मी कपड्यांच्या पर घड्या घालून घेतलेल्या होत्या. आणि मग त्यानंतर मग सर्व कपड्यांच्या घड्या घालायच्या झाल्यानंतर मग परत कपाटामध्ये सर्व काही कपडे ठेवून दिलेले होते मी. आत्ता आवरताना सर्व काही घरामध्ये पसाराच झालेला होता, कपडे कपडे सर्व काही. मग त्यानंतर मग सर्व सर्व कपडे मी आवरून घेतले. तर आत्ता थंडी पण कमी झाली, आता उन्हाळा चालू झालेला आहे. तर स्वेटर पण त्यांचे घड्या घालून एका बॅगमध्ये भरून ठेवलेले होते. आता ते ते पण आता कपाटामध्ये ठेवून द्यायचे आहे. तर सर्व काही कपडे कपडेच होऊन जातात, त्यामुळे मग सर्व आवरून घेतलं मी. तर आता तेथे खाली सर्व काही धूळ होती ती झाडून घेतली आणि तिथलं सर्व काही आता पुसून घेत आहे मी. आणि मग त्यानंतर मग आता हे कपाट तेथे लावून द्यायचं आहे. सर्व काही कपड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर बघा आता हे. त्यानंतर स्वरा पण स्कूलमधून आलेली होती, तर त्यानंतर तिचं पण जेवण झालेलं होतं आणि शंभूचं पण जेवण त्याला पण बाकी होतं, त्यामुळे मग सर्व काही आवरून घेतलं. तर येथे स्वराच्या पॅन्टी बाजूला केल्या आणि शंभूच्या पॅन्टी बाजूला केल्या. असा एक ट्रे आमच्या घरामध्ये होता, त्यामुळे मग त्या त्यामध्ये मी पॅन्टी शंभूच्या पण ठेवलेल्या होत्या आणि स्वराच्या एका बॅगमध्ये भरून ठेवलेल्या होत्या. तर मग सर्व काही कपाट भरल्यानंतर शंभू आणि स्वरा तेथे जाऊन उभे राहिले दोघं पण. आणि मग त्यानंतर मग त्याला खालून चाका असल्यामुळे मग मी चाकानेच असं ओढत ओढत नेला आणि त्या जागेवरती ठेवून दिलेलं होतं कपाट. कापडी कपाटाला या असे चाका असल्यामुळे खालून ते कपाट इझिली असं आपल्याला पण ओढता येतं, लोटता येतं, सर्व काही मग पटकन होतं. कपड्यांच्या घड्या घालून मग मी त्यानंतर सर्व काही ते जिन्याखाली ठेवून दिलेले होते. तर मग त्यानंतर सर्व काही पसारा मला तिथलं सर्व आवरायचा होता आणि त्यानंतर स्वराचा पण अभ्यास घ्यायचा होता, तर तिचे पण पेपर आहे, त्यामुळे मग त्यानंतर मी तिचा अभ्यास घेण्यासाठी बसलेली होते. शंभू तिला अभ्यास करून देत नाही, त्यामुळे मग मिस्टर त्याला बाजूला घेऊन बसलेले होते. तर तो सारखा रडतो का मला पण तिचं सर्व काही पुस्तक वगैरे लागत, त्यामुळे तो रडत असतो.
Hat.
Hat. M A N man. C A P cap. V A N van. J A M jam. C A T cat.
T A P tap. B A G bag. P E T cot. M O P mop. D O G dog.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय. बाय.